नमस्कार मित्रो, मी Mayur Ingale Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. आज आपण पाहणार आहोत झटका मशीन इन्स्टॉल कशी करायची. <clears throat> बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की मशीन इन्स्टॉल कशी करता येते. तर पहा, इन्स्टॉलेशनसाठी याला खूप सोपी पद्धत आहे. याचं काही वेगळं किचकट असं वगैरे काही नाही. मशीनसोबत येणाऱ्या वस्तू आहेत तुम्हाला याच्यात मशीनमध्ये हे दोन वायर येतात, एक येते सोलारचा, एक येते बॅटरीचा. बॅटरीचा वायर बॅटरीला, सोलारचा वायर सोलारला. बॅटरीचं इन्स्टॉलेशन करताना प्लस जिकडून आहे, म्हणजे ज्या साईडला पॉझिटिव्ह साईन आहे तिकडून लाल वायर लावायचा आहे. इथं बघा, इथं प्लसचं चिन्ह दिसते तुम्हाला, आणि इथं बघा, इथं मायनसचं चिन्ह आहे. मायनसला काळा वायर आणि प्लसला हा लाल वायर लावायचा आहे. हे दोन केल्यानंतर हा जो केबल आहे आपल्या बॅटरीचा, मशीनला बघा इथं लिहून आहे बॅटरी आणि इथे लिहून आहे सोलार. बॅटरीचं कनेक्शन हे आपल्याला बॅटरीमध्ये करायचं आहे. सोलारचं आपण आता पाहूया सोलारचं कनेक्शन नेमकं काय. तर सोलारमध्ये पहा, मागच्या साईडला आपल्या सोलारच्या अशी एक डब्बी येतं. हे डब्बे तुम्ही अशी उघडून घेऊ शकता अधर. हे उघडल्यानंतर या प्लेटवर हे जे वरचं झाकण आहे याच्यावरही पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट आहेत. पॉझिटिव्ह साईडला लाल वायर, निगेटिव्हला काळा वायर. यामध्ये असे नट दिले आहेत. हे नट थोडेसे ढिल्ले करून घ्यायचे, याला तार गुंडाळून हे फिट करून घेता येईल तुम्हाला. इथे जर तुमच्या लक्षात नसेल आलं, हे झाकण जर उलटं लागलं तर कसं, तर याच्या आतमध्येही पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट दिलेले आहे आपण. हे बघा, इथे एक पॉझिटिव्ह आहे, इथे निगेटिव्ह आहे. त्यानंतर आपण ही जी पिन आहे आपली, ही पिन मशीनच्या सोलार कनेक्शनला टाकायची आहे. इथे सोलार लिहून आहे बघा. हे कनेक्शन टाकल्यानंतर मशीनला इंडिकेट होते एक हिरवा लाईट चार्जिंगचा, हा लाईट चालूच राहतो. त्यानंतर पहा, मशीन आपण जेव्हा ऑन करतो यावेळेस मशीनचा एक पल्सचा लाईट चालू बंद होत राहतो. हे करंट कंटिन्यू सुरू नसल्यामुळं, म्हणजे करंट जीवितहानी होऊ नये या उद्देशाने हे करंट सोडपकड करते, तर हे लाईट हा चालू बंद होत राहतो. त्यानंतर याला 12 तास 24 तासाचं बटन आपण दिलेलं आहे. 12 तासावर केल्यानंतर ही मशीन तुमची 12 तास चालणार नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की फक्त हे रात्रीचे चालेल. म्हणजे या प्लेटवर जेव्हा अंधार पडेल त्यावेळेस हे मशीन आपोआप सुरू होईल, जेव्हा उजेड पडेल त्यावेळेस हे बंद होईल. उदाहरणार्थ आता हे आपण प्लेट उलटी करूया, म्हणजे याच्यावर अंधार पडेल, तर हे उलटी केल्यानंतर हे मशीन आपोआप सुरू झाली आहे. आणि परत एकदा सांगतो पहा, ही परत उभी झाली म्हणजे सर जेव्हा सकाळ होते, याच्यावर जेव्हा उजेड पडेल परत, तेव्हा ही आपोआप बंद होईल आणि मशीन हे चार्ज करत राहील. ते चार्जिंगचं व्यवस्थित होत राहते याचं. यानंतर याला फ्रिक्वेन्सी सेटर एक आहे, extra power, low power, frequency setter, alarm आणि हे मेन बटन, असे 4 लाईट आणि हे 4 बटन दिलेले आहेत. तर याच्यात थोडंसं समजून घ्या. हे जे मेन बटन आहे हे आपलं मेन बटन चालू बंद करण्याचं आहे मशीनला. त्यानंतर हे एक्स्ट्रा पॉवर लो पॉवरचं बटन आहे. लो पॉवरवर मशीन हा आउटपुट व्होल्ट देतो 9000 व्होल्टचा, आणि एक्स्ट्रावर जेव्हा आपण करतो तेव्हा हे देते 12000 व्होल्टचा. हे 12 kV machine आहे त्यामुळे.
त्यानंतर हे आता मी जसं समजून सांगितलं, हे 12 तास 24 तासाचं बटन डे नाईट तुम्ही चालवू शकता. हे याचं सायरनचं बटन आहे. हे फ्रिक्वेन्सीचं जे याला सायरन येते इनबिल्ट मशीनला, म्हणजे न्यूट्रल जर कुठं होत असेल तर हे बीप करते किंवा आवाज करते मोठ्याने, सायरन वाजतो याचा, तर हे त्याचं बटन आहे. त्यानंतर हे आहे याचं मेन बटन फ्रिक्वेन्सीचं, फ्रिक्वेन्सी सेटर म्हणू आपण याला. जर अर्थिंग कुठं तुमचा नसेल, मिळत नसेल, तरीही जर कंटिन्यू सायरन जर तुमचा वाजत असेल या मशीनचा, तर या केसमध्ये आपण काय करायला पाहिजे? तर पहा, हे जे बटन आहे, अर्थिंग जर नसेल तरी वाजत जर असेल तर हा पूर्ण शून्य करून घ्या, मायनस करून घ्या. याला थोडं थोडं फिरवा असं, जिथे हे बीप करणं सुरू करते सायरन त्याच्यापेक्षा थोडासा कमी करून हे ठेवून द्यायचं आहे. त्यावेळेस आपलं जे मशीनचं जे फ्रिक्वेन्सी आहे ते व्यवस्थित सेट होऊन जाईल आणि सायरन कंटिन्यू तुमचं न्यूट्रल नसेल तर वाजणार नाही. हे झालं इकडलं. आता मशीनच्या मागच्या साईडने पाहूया आपण. या पहा, मागच्या साईडला दोन कनेक्शन आहे, एक आहे रेड कलरमध्ये, एक आहे ब्लॅक कलरमध्ये. रेड जो कलरचा कनेक्शन आहे तो आहे फेन्सचा, तर हा जाईल डायरेक्ट आपल्या ताराला. अशा प्रकारची तुमची फेन्सिंग जर असेल तर या ताराला तुम्ही असा करंट देऊ शकता. 5 लेअरची फेन्सिंग आहे. याच्यात तुम्हाला पहा कॉर्नरला आपण इथं जम्पर टाकले आहेत आणि ज्या ताराचं कनेक्शन नाही, हे तार जसा वेगळा आहे तर याला कनेक्शन नसल्यामुळे तिथं एक जम्पर टाकला आहे. तर असे कनेक्शन तुम्ही देऊ शकता, कोणत्याही एका ताराला याला करंट सोडू शकता. आणि काळं जे आहे, काळं आपल्याला हे फिरवायचं नाही, हे शेतशिवारात फिरवायची गरज नाही तुम्हाला. याला एक अर्थिंग जे आहे तुमचा प्रॉपर एक कोळसा मीठ टाकून थोडासा अर्थिंग बनवून त्यात तुम्ही हे सोडू शकता. तर एक सोपं आहे झटका मशीनचा अर्थिंग. याला तुम्हाला 1-1.5 फुटाचा एक गड्डा करायचा आहे. 1.5 फूट 2 फुटापर्यंत तुम्ही एक गड्डा करू शकता. त्यामध्ये तुम्हाला एक अर्थिंग रॉड मिळतो किंवा अर्थिंग प्लेट मिळते. या प्रकारचा अर्थिंग रॉड राहतो. रॉड असेल तुमच्याकडे मार्केटला अवेलेबल तर रॉड घेऊ शकता, आपल्याकडे आहे हे अवेलेबल. तुम्हाला पाहिजे असल्यास आपल्या दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. आणि याची प्लेटही मिळते, अर्थिंग प्लेटही मिळते. प्लेटही तुम्ही ते घेऊ शकता, प्लेटही तुम्ही तो वापरू शकता. किंवा याच्यात तुम्हाला प्लेट वापरताना हे वापरताना 2 फुटाचा गड्डा केल्यानंतर 2 फुटाचा गड्डा केल्यानंतर तुम्हाला त्यात कोळसा मीठ टाकणे गरजेचे आहे आणि एक थोडंफार पाणी. ते नसेल तुमच्याकडे तर एक केमिकल येतं याचं ऑलरेडी बनलेलं अर्थिंग केमिकल जे आपण म्हणतो, तर या प्रकारे हा केमिकल राहतं. याच्यात सगळेच तुमचे कंटेंट जे आहे कोळसा, मीठ, रेती वगैरे सगळं यामध्ये राहतं. तर हेही तुम्ही हे वापरू शकता. तर हे आपण आता पाहून घेऊ नेमकं कसं करायचं ते. तर 1-1.5 फुटाचा गड्डा केल्यानंतर याच्यात हे पावडर पहिले सोडून द्या, प्रॉपर पावडर सोडून द्या. सोडल्यानंतर याला जो रॉड आहे आपला अर्थिंग रॉड, तो रॉड त्यामध्ये तुम्ही टाकून ते ठोकून घ्या किंवा गड्डा जर फार करता आला तुम्हाला 3-4 फुटाचा तर तसा करून ते त्यामध्ये सोडून द्या. तर आता आपण हे रॉड ठोकून घेऊ त्यात.
यामध्ये आपण कोणत्याच प्रकारचं कोळसा मीठ वापरला नाही, कारण आपल्याकडे याचं केमिकल अवेलेबल होतं म्हणून. जर आपल्याकडे केमिकल नसेल याचं अवेलेबल तर तुम्ही कोळसा मीठ थोडंफार प्रमाणात 1-1 किलो थोडंफार मीठ आणि थोडाफार कोळसा याच्यात टाकून हे करू शकता. हे केल्यानंतर त्याच्यात थोडंसं तुम्हाला पाणी टाकायचं आहे. थोडं पाणी याच्यात टाकून द्या. पाणी टाकल्यानंतर याला हे करून घ्या, माती याची जी आहे ते जशी तशी करून घ्या, पूर्ण पॅक करून घ्या आपला गड्डा. पॅक केल्यानंतर इथे नट दिलेला आहे आपण, या नटाला तुम्ही हा सरळ सरळ वायर जोडून घ्या. प्रॉपर अर्थिंग तुमचा या मशीनचा झालेला आहे, झटका मशीनचा. आता आपण मशीनचा आवाज पाहूया, रिझल्ट पाहूया कसा येतो ते तेवढं झाल्यानंतर. तर बघा, आता आपण या मशीनचा अर्थिंग बनवून घेतला आहे आपल्या. हे मशीन आपण ऑन केली आहे. तिथं लाईट इंडिकेटर आहे आपल्या मशीनला, करंट प्रोव्हाइड होतोय की नाही ते दिसण्यासाठी, तर ते तुम्ही पाहू शकता. इथे याही साईडला एक आपण दिलेला आहे, तिथे तुम्ही लाईट इंडिकेटर दाखवतो तुम्हाला करंट तिथपर्यंत येऊ राहिला आहे की नाही याचा. तर याच्यात पाहून घ्या, आता हे दोन आहेत आपल्याकडे, दोन्ही साईडला आपण हे दोन लावलेले आहेत. यामध्ये आपल्याकडे मशीन आहेत दोन प्रकारच्या. एक आहे आपल्याकडे 12 kVचं मशीन. 12 kV मशीनमध्ये आपल्याला येणार आहे 1240ची बॅटरी, 12 व्होल्ट 40 एम्पियरची बॅटरी आणि 40 वॅटची सोलार प्लेट. सोलार प्लेटही आपल्याकडे जे आहे हे येईल तुम्हाला मोनोक्रिस्टलमध्ये. पॉलिक्रिस्टलमध्ये आपल्याकडे प्लेट नाही, आपण हे मोनोक्रिस्टलमध्ये देतोय, म्हणजे मार्केटपेक्षा तुम्हाला हे महाग मिळेल. तर हे मिळणारही नाही कदाचित, किंवा आता कोणी घेईल तर ते सांगता येणार नाही. तर हे एक आपल्याकडे मोनोक्रिस्टलमध्ये आहे, हे आपलं स्वतःचं ब्रँडिंग आहे. याला 40 वॅटची हे सोलार प्लेट आहे. हिचीही गॅरंटी वर्षभर, 1 वर्षाची गॅरंटी मशीनची सुद्धा आणि बॅटरीची सुद्धा 1 वर्षाची गॅरंटी. हे तीन वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त 8200 रुपयाला मिळणार आहे. यामध्ये आपल्याकडे अजून एक मशीन आहे 8 kVचं. 8 kV मशीनमध्ये आपल्याला ही बॅटरी आपण सोबत देतो आणि प्लेट मोनोक्रिस्टलमध्येच पण 30 वॅटची सोलार प्लेट आपण यामध्ये देतो. तर ती मशीन तुम्हाला पडते 5950ला. याच्यात जर तुम्हाला लाईटवर मशीन चालवायची असेल तर हे 2 एम्पियरचा अडॅप्टर तुम्ही वापरू शकता. आणि जर समजा तुम्हाला मोठं बॅटरी चार्ज करायचं असेल तर एक 4 एम्पियरचा अडॅप्टर तुम्ही याच्यात वापरू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ढगाळ वातावरणात पूरक चार्ज बॅटरी होत नाही. तर बरोबर आहे, जर कंटिन्यू 5-6 दिवसात जर ढगाळ वातावरण येत असेल तर बॅटरी हे चार्ज होत नाही. तर या बॅटरीसाठी मोठी बॅटरी जी आहे आपल्याकडे 40 एम्पियरची, या बॅटरीसाठीचं चार्जर कोणतं, तर हे बघा आपल्याकडे एक 4 एम्पियरचं एक चार्जर आहे.
हे जे चार्जर आहे हे मिनिमम 60 ते 70 एम्पियरच्या बॅटरीपर्यंत बॅटरी चार्ज करू शकते. ऑटोकट आहे, यामध्ये जेवढं चार्ज व्हायचं बॅटरीला तेवढं पूरक चार्ज करते आणि सोडून देते. ओव्हरचार्ज हे बॅटरी करू देत नाही. त्यामुळे हे एक तुम्हाला मिळेल आपल्याकडे. तर काही शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहेत की त्यांच्याकडे लाईट अवेलेबल आहे, तर लाईट अवेलेबल असल्यावर आपल्याला लाईटवर मशीन चालवता येतं का? तर हो, आपली मशीन हे लाईटवर तुम्हाला चालवता येतं. यासाठी एक 2 एम्पियरचं ॲडॅप्टर येतं, आपलं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे याचंही, ॲग्री पॉवरचं. मिनिमम 2 एम्पियरचं याला ॲडॅप्टर पाहिजे असते, AC DC converter. तर हे जे आहे, तर हे कनेक्शन जे आहे तुम्हाला ॲडॅप्टरचं 3 पिन, हा कनेक्शन तुम्हाला सोलारमध्ये लावायचा आहे, बॅटरीमध्ये नाही लावायचा. या मशीनची जे सोलारचं जे कनेक्शन आहे, हे जे कनेक्शन आहे सोलारचं आपलं, या सोलारमध्ये हे लावायचं आहे. आणि हे सोलारमध्ये लावल्यानंतर ही राहिलेली जी पिन आहे आपली 2 पिन, हे तुम्ही तुमच्या प्लगमध्ये टाकू शकता, लाईनच्या होल्डरमध्ये. तर मशीन तुमची याच्यावर लाईटवर चालते सुद्धा. आपल्याकडे इन्सुलेटर आहेत, हे काळ्या कलरचं इन्सुलेटर आहे, हे पडते आपल्याला 3 रुपयाला एक. स्टँडर्डमध्ये आहे, त्यामुळे याची क्वालिटी अशी विशेष नाही, पण मार्केटपेक्षा तुम्हाला हे चांगलं मिळेल. त्यानंतर हे 1.5 इंची इन्सुलेटर आहे आपल्याकडे, व्हाईटवाला, व्हर्जिन मटेरियलमध्ये. हे येईल तुम्हाला साधारणतः एक 3 रुपयाला. याची क्वालिटी चांगली आहे, हे तोडून पाहिलं तरी तुटणार नाही. त्यानंतर हे एक इन्सुलेटर आहे आपल्याकडे 2.5 इंचीमध्ये, याचीही क्वालिटी तेवढीच चांगली आहे, हे तुम्हाला पडतं 4 रुपयाला. त्यानंतर येतं एक आपल्याकडे अजून एक 3 इंची इन्सुलेटर, हे पडेल तुम्हाला 5 रुपयाला. यानंतर हे जे इन्सुलेटर आहे, कॉर्नर इन्सुलेटर आहे काळ्या कलरचं, हे 5 रुपयाला पडते आणि व्हाईट जे आहे हे 6 रुपयाला पडते. ते कॉर्नर इन्सुलेटर हे इन्स्टॉल या प्रकारे तुम्ही करू शकता. दोन वेगवेगळे लावू शकता फेन्सिंगला, किंवा असंही तुम्ही कॉर्नरला हे लावू शकता. तर तुम्हाला जसं सोयीस्कर होईल तसं तुम्ही हे लावू शकता.